नमस्कार, JUNNAR TIMES आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज निरगुडे गावामध्ये राजकीय चर्चा सत्र पार पडलेलं आहे. तर आपण पाठीमागं पाहू शकतोय की आता अ, निरगुडे पाडळीच्या जिल्हा परिषद येणाऱ्या निवडणुकीसाठी चंद्रकांत दादा हे देखील चंद्रकांत दादा काजळे हे देखील आपलं नशीब आजमावत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण की ते मागच्या पंचवार्षिकला देखील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, परंतु त्यांचा काही मतांनी पराभव झाला होता. परंतु पराभवाने खचून न जाता तर त्यांनी पुन्हा एकदा तयारी केलेली आहे. पाठीमागं आपण नमस्कार पाठीमागं आपण तयारी केलेली होती, त्यावेळी आपल्याला यश मिळालं नाही, त्याची काय कारणं होती, त्याचे काय तुम्ही नंतर अ, त्याचं
नमस्कार. काय झालं की <clears throat> आपण पाहिलं जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्यावेळेस आम्ही एक चार पाच गावात सीमित होतो. चार पाच गावांचं आमचं बरं आमची एक मिटिंग झाली. त्या मिटिंगेत ठरलं की आपण लढायचं आणि मग त्या मिटिंग लढायचं ठरल्यानंतर आम्ही लढलो. त्यावेळेस आम्ही फार फार नवखे होतो, म्हणजे आमचं इतकं काम असेल असं काही नव्हतं. तर त्या हिशोबाने आम्ही जिल्हा परिषद एक लोकशाहीच्या मार्गाने आम्हाला लढायची म्हणून आम्ही ती एक इलेक्शन लढलो.
बर, मग त्याच्यामध्ये तुम्हाला पराभवाला सामना करावा लागला.
हो, पराभव झाला ना आमचा.
अच्छा, काय तुम्ही आता नव्याने परत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उ- रिंगणात उतरला?
आम्ही आम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली. जिल्हा परिषद निवडणूक लढवल्यानंतर आम्ही फक्त जिल्हा परिषद निवडणूक त्या दिवसापुरती किंवा त्या काळापर्यंत प्रस्थापित राहिलो नाही. ज्या दिवशी जिल्हा परिषद निवडणूक हरलो त्या दुसऱ्या दिवशीपासून मी माझ्या अख्ख्या वार्डामध्ये ज्यांनी ज्यांनी माझं काम केलं त्यां त्यांना शाश्वत दिली की तुम्ही आमचं काम केले, माझं काम केले, तुम्ही सहकार्य म्हणजे म्हणून माझ्याबरोबर इतक्या तीन महिने काम केलं. आपल्याला हार परत करायला हरकत नाही, पण मी तुमच्यापासून लांब जाणार नाही. तुम्हाला जो शब्द दिला आहे, ज्या ज्या तुम्हाला इलेक्शनच्या काळात शब्द दिलेत मी की तुमच्यासाठी काम करीन, तुम्ही अर्ध्या रात्रीला फोन करा, मी तुम्हाला हजर राहील. कुठल्याही अडचण असू द्या, पोलीस स्टेशनची अडचण असू द्या, दवाखान्याची अडचण असू द्या, कुठल्याही अडचणी असू द्या, त्या अडचणी चंद्रकांत तुमच्याबरोबर उभं राहणार, म्हणजे शंभर टक्के उभं राहणार. त्या दिवसापासून तर आत्तापर्यंत मी त्या प्रक्रियेत कंटिन्यू आहे.
आता हा जो निरगुडे पाडळी जिल्हा परिषद मतदारसंघ पाहिला तर जास्ती करून अ, मतदार हे आदिवासी समाजाचे आहेत, तुम्ही अ, वेगळ्या समाजाचे आहेत, तुम्हाला ऍक्सेप्ट करतील असं वाटतं?
बघा, एक तर ही इलेक्शन म्हणजे आता जी इलेक्शन होणार आहेत, म्हणजे आपण गेली पाच वर्षापासून बघतोय की ही ही जी मत ही जी लोकशाहीतली ही प्रक्रिया आहे ही आता पहिल्यासारखी पुढारी पत्रिका प्रक्रिया राहिलेली नाही, लक्षात घ्या. आता सर्वसामान्य जनतेने ही जवळजवळ इलेक्शन हातात घेतलेली आहे असंच तुम्ही समजा. आणि ह्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की जे मतदार आहेत ते ह्या भूमिकेत नसणार आहेत जे पूर्वीची भूमिका होती.
बर, काय तुमचं विजन काय नवीन?
विजन आम्ही ठरवलंय आता, म्हणजे मी ज्यावेळेस पूर्वीचे इलेक्शन लढलो, दाराघाट माझं स्वप्न आहे, माझ्या इमेजवरच होतो की दाराघाट आम्हा स्वप्न मा दाराघाटाचे, त्या ह्याच्यावर मी ॲजेंडावर इलेक्शन लढलो आणि मग दाराघाट झाला तर दाराघाट झाला तर ह्या परिसरातला विकास होईल आणि ह्या परिसरात आपल्याला रोजगार निर्मिती होईल ह्या उद्देशाने दाराघाट दाराघाट झाला तर आपल्या एका तालुक्याचा फायदा होत नाही, चार तालुक्याचा फायदा होतो. ही पेपरची कात्रण किंवा हे पेपर ह्या न्यूज ह्या फार माझ्याकडे एकोणीसशे पाचपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंतचे सगळे माझ्याकडे फाईल्स आहेत. मी जाणीवपूर्वक मुद्दामून ह्या फाईल इथे ठेवल्यात. अशा माझ्याकडे जवळजवळ अजून दोन ते तीन फाईल आहेत. हे सगळे पत्रव्यवहार आहेत संदीप भाऊ. आणि तुम्हाला सांगायचं आहे आवर्जून, तुम्ही या प्रक्रियेत सामील होता.
हम्म. नाही, आम्ही पण पाहिलेलं आहे तुमचा लढा.
नाही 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 ह्या प्रक्रियेत तुम्ही सामील होता ना, तुम्ही आपण ह्यासाठी गेलोय ना, तुमचा फोटो असेल पेपरला हो का संदीप भाऊ, दाराघाटाचे मुख्यमंत्री साडे साकडे घालणार महेश दादा लांडगेंची एंट्री.
नाही, आता याच्यामध्ये सगळं दाऱ्या गाठता हा सर्व महत्वाचा मुद्दा आहेच आहे, परंतु आतापर्यंतचे आमदार झाले, खासदार झाले, त्यांना जमलं नाही.
आता दाराघाटाचा प्रश्न
जिल्हा परिषद सदस्य निवडून आलो, तुम्ही अशी काय जादू करणार?
का एक एक लक्षात घ्या की कधी कधी हत्ती काय करू शकत नाही त्यावेळेस मुंगी काहीतरी करते, बरोबर की नाही? त्याच्यामुळं हा विषय नाही. आता बरीचशी कामं ह्या भागातली अशी आहेत की एखाद्या राज्यकारणाला नाही जमली ती मी करून दिली.
उदाहरण
मी बरीच कामं आहेत तिथली.
उदाहरण
मी ह्याची रस्त्याची कामं वगैरे याच्यातलं नाही म्हणणार, काही अडचणीचे विषय आहेत ना ते सांगण्यासारखे नाहीत भाऊ, पण मी ते सॉल्व्ह केलेत. जे वैदिक मदत तर भरपूर केल्यात मी.
वैद्यकीय मदत असेल वगैरे.
वैदिक मदत मी तुम्हाला सांगतो, इव्हन आता ह्या हप्त्यातली सहा केसेस दाखवून मी मगाशी तुम्हाला सरपंचाने सांगितलं, शिंदेच्या सरपंचाने सांगितलं की परवा दिवशी खिलारी म्हणून एक पेशंट होतं, त्यांचं कोणतरी पेशंट होतं, त्यांना मदत केली. अजून एक याच गावातलं तीन दिवस झाले ह्याला कॅन्सरच्या रुग्णालयात मदत केली त्यांना. ही मदत तर कंटिन्यू चालूच आहे ना.
आता या मतदारसंघाच्या अडचणी काय तुम्हाला दिसतात?
आता सगळ्यात पहिला प्रश्न मी सांगितलं तुम्ही दाराघाट. दुसरा प्रश्न मी बघतोय की पाणी प्रश्न आहे, रस्त्यांचे बरेच प्रश्न आहेत, वैद्यकीय प्रश्न भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या तुमच्या जिल्हा परिषद शाळेत, त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आधुनिक करणं गरजेचं आहे, स्मार्ट शाळा करणं गरजेचं आहे.
इतके जिल्हा परिषद सदस्य झाले, यांना जमलं नाही का मग?
नाही नाही मी मी कुणाला नाव ठेवणार नाही आत्ताच. एक संदीपभाऊ लक्षात घ्या की आपण म्हणतो काँग्रेसनी इतक्या वर्ष काय केलं, काँग्रेसने इतक्या वर्ष काय केलं. मी कुठल्याच पक्षाला नाव ठेवत नाही, कुठल्याच आमदाराला नाव ठेवत नाही की कारण लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादं गाव आहे त्या गावात जो पाया असतो, जी वडीलधारी लोक असतात ना, त्या वडीलधारी लोकांनी आजपर्यंत गाव टिकून ठेवलं की नाही, पण तिथून पुढे त्यांनी एखाद्याने चांगलं काम केलं तरी चांगलं म्हणायचं आणि त्याच्याही पुढे राहिलेली कामं आपण करायची.
समजा हे निरगुडे असेल, खानगाव असेल, सुरळे असेल, ही काही मोजकी पाच सहा जी गावं आहेत ती सोडली तर तुम्हाला बाकीच्या भागामध्ये ओळखत पण नाही.
तुम्हाला असं वाटतंय पण संदीप भाऊ, तुम्हाला असं वाटतंय का वाटतंय मला माहीत नाही, पण मी मी आजपर्यंत माझा अनुभव आहे, मी बघतोय, मला आजही भरपूर कॉल आले, भरपूर लोकांनी मेसेज केले, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि मी बऱ्याच, आता मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष झाली मी कुठलं गणपती मंडळात गेलो नाही असं नाही झालं, तिथं व्हिजिट केली आहे, भले मी काही देऊ नाही त्यांना, पण त्यांना व्हिजिट दिली आहे, त्यांच्याशी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात, त्यांच्यावर पोचण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ब यात्रा असतील आपल्या भागातल्या, त्या यात्रा अटेंड केल्यात, दसकरी अटेंड करतोय मी, रोज दसकरी देतो. तुम्ही मला बऱ्याचदा दिसत नसेल, तुम्ही तिकडं वरती भागात फिरत असेल किंवा तुम्ही आता सध्या नेते मंडळी आहेत, त्या नेते मंडळीच्या आता आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता परत लवकर
प्रत्येक ठिकाणी भाषणाला संधी मिळते असं नाही, गर्दीमध्ये दिसतोय असं नाही, परंतु तुम्ही प्रत्येक सुखादुखात सामील असता असं तुमचं म्हणणं आहे.
पत्र हा असं आहे.
तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला,
आणि तुम्ही पाच गाव म्हणले साहेब, तुम्हाला सांगतो इथून तर शिंद्यापर्यंत, आपटाळे त्याच्याही पुढं जी जी गाव, सगळ्या गावामध्ये आपली पाच पंचवीस लोकं चांगली जवळची आहेत. ही गावातच तुम्हाला सांगतो, ही जी गावं आहेत, निरगुड असन, तांबा असन, बेलसर असन, बोताडा असन, खानगाव असन, सुरळ असन, शिंदे तुमचं काबाडवाडी आहे, माणिकडोह आहे, खामगाव आहे, बारव आहे, गोद्रे आहे, बऱ्याचशा गावामध्ये ना एक म्हणजे तुम्हाला सांगतो, ही जी गाव मी सांगितली याच्यात सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक माझ्याबरोबर. आता तुम्ही बघितलं असेल बरीचशी लोक वेगवेगळ्या पक्षाची इथं आले आणि ही बऱ्यापैकी जनता माझ्याबरोबर आहे, शंभर टक्के मला खात्री आहे.
आता
तुम्हाला एवढं सांगतो की ही तुम्ही तीन चार गावं सांगितली, पाच सहा गावं तर अशी आहेत की तिथं बूथ पण लागणार नाही अशी परिस्थिती होईल.
आता काय परिस्थिती?
होईल ना, मी तुम्हाला तेच सांगितलं ना, पाच सहा गावात अशी परिस्थिती की एकच बूथ लागणार आपला, दुसरा बूथच लागणार नाही. म्हणजे एवढी चांगली, ठीक आहे, इलेक्शनच्या वेळेस काय होतं काय नव्हतं ते शेवटी आपल्याला नंतर पुढे दिसणारच.
तर तुम्ही नवीन होतात त्यावेळी.
हा नाही नाही आत्ताच्या परिस्थितीत मी काय सांगतो भाऊ, कळलं का तुम्हाला की पुढच्याचा एकही बूथ लागणार नाही, आपला एकच सिंगल बूथ लागणार. अशी बऱ्याच गावामध्ये परिस्थिती आहे आता. म्हणजे माझे चार पाच गावं जी तशी भरपूर हक्काची गावं आहेत, पण चार पाच गावात बूथ लावायचाच नाही असं ठरवलंय. ठीक आहे, मी काय म्हणलं तुम्हाला की परिस्थिती अशी होईल पण लागतील, शेवटी पक्षाचे कुठं ना कोण लावतच, पण अशी परिस्थिती होऊ शकते.
म्हणजे सगळी एकतर्फी गावं चालतील ही, असा तुमचा आत्मविश्वास आहे.
हा येस, शंभर टक्के शंभर टक्के.
तर हे तुम्ही मगाशी सांगितलं का या भागामध्ये अनेक अडचणी आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, दळणवळणाचा आहे, आरोग्याचा आहे. तुम्ही या प्रश्नावर कधी आवाज उठवताना आवाज उठवताना दिसले नाही.
दोनशे आठ नाही नाही काय होतं भाऊ, जी प्रक्रिया ज्या प्रक्रियेतून आपण जातोय आणि त्या प्रक्रियेचा आपल्याकडे काही पदभार नाही आहे, त्यावेळेस पुढचा माणूस किती आपलं ऐकल हे पण महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपल्याकडं काहीतरी पद असतं किंवा काहीतरी लोकशाहीतलं एखादं पद असतं त्यावेळेस ती त्या पदाला ताकद असते. तुम्ही लक्षात घ्या, जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्याला फार निधी असा नाही आहे, पण जिल्हा परिषदेच्या त्या पदाला इतकी ताकद आहे की एखाद्या मंत्र्यापाशी बसून आपण ते काम मार्गाला लावू शकतो. मला मला बरीच बरीच अशी उदाहरणं तुम्हाला द्यायची. तुम्ही सांगा की हे काम जिल्हा परिषद सदस्याच्या हातात आले आणि ते जिल्हा परिषदेने केले, जिल्हा परिषद सदस्यांनी केले, असं नाही. आमदार निधीतून काम करता येतं, मुख्यमंत्री निधी आहे, तुमचे सगळ्या जसं शिव शिवरायांच्या काळात मंत्री महोदय होते त्या सगळेच आपण मंत्रिमंडळ बघतो, सगळ्यांच्या वेगवेगळ्या मंत्र्याच्या हातात वेगवेगळे निधी आहेत. आपण तिथं बसून बसलो, विनंती केली, आपली चार सहा लोक ज्या ज्या भागातली जी कामं आहेत ती तिथपर्यंत नेली तर शंभर टक्के कामं होऊ शकतात ना.
तुम्ही आता काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता. आता पाठीमागे बोर्ड आहे, तर राष्ट्रवादीच्या कोणत्याच नेत्याचा फोटो नाही.
नाही बघा, ही जी ही जी मीटिंग होती ना, ही सर्व इथल्या लोकल भागातली मीटिंग होती, जे इथले सर्वच कार्यकर्ते. आणि आता तुम्हाला सांगू का, बरेचसे कार्यकर्ते असे होते की म्हणले की आम्ही कोणत्या पक्षासाठी नाही आलो तुमच्याकडं, तुम्ही तुम्ही आहे म्हणून आम्ही येणार आहे, तुम्ही कुठल्या पक्षातून उभं राहा, आमचं तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा आहे.
राष्ट्रवादी सोडू शकता उद्या तुम्ही.
नाही नाही असं हे ज ह्याचं म्हणणं आहे आमच्या मित्रपरिवाराचं.
त्यांचं म्हणणं आहे ना कोणत्या पक्षात जा, मग तुमचं बी असू शकतं ना.
हा नाही नाही त्यांचं असं म्हणणं आहे. नाही नाही शेवटी हे लक्षात घ्या संदीप भाऊ, मी ज्या वेळेस एखाद्याला शब्द देतो तो आपण एकनिष्ठ राहणार कार्यकर्ता. ज्यावेळेस आपला विचार केला जाणार नाही त्यावेळेस आपण जनता निर्णय घेईल ना,
तुम्हाला वाटतं अतुल बेनके विचार करतील तुमचा?
करायला पाहिजे, शंभर टक्के करते.
काय शब्द वगैरे दिला होता का तुम्ही प्रवेश केला त्यावेळी?
नाही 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 असं काही नाही आहे, पण त्यांनी म्हणलं की योग्य तो निर्णय घेऊ आम्ही.
चर्चा नंतर योग्य म्हणजे काय?
म्हणजे जर तुमचं लोकांमधून नाव आलं तर तुम्हाला उमेदवारी देऊ,
ऐनवेळी ते डावलू शकतात, कारण की
जनतेतून लढू, परत अपक्ष निवडणूक लढू.
सोडचिठ्ठी देऊ शकता जनतेसाठी.
नाही नाही हां, जनतेसाठी. शेवटी लक्षात घ्या, मी ह्या प्रक्रियेत गेली पंधरा वर्ष आहे, माझं घर चालत नाही असं काही नाही. माझं स माझं माझी टी व्हीची फॅक्टरी आहे, माझं माझं तिकडे शोरूम आहे, माझं सुखरूप तुम्हालाही माहिती आहे, माझं सगळं व्यवस्थित हा व्यवस्थित चालू आहे.
भोसरीला सगळं व्यवस्थित आहे, सुखवस्तू आहे.
मला काय ह्याच्या मी बऱ्याचदा ह्याच्यातून निवृत्ती घ्यायचं म्हणतो एक थोड्याच काळात, मी खरंच सांगतो संदीप भाऊ, पण या राजकारणातून स्पष्ट सांगतो.
कशातून?
पण काय होतं की मानसिकता मा इथली जी लोकांची भावना आहे किंवा माझं जे प्रेम लोकांबरोबर जे कनेक्टिव्हिटी झाली ना, तिथून मला बाहेर पडता येत नाही आणि मन मला साथ देत नाही की ह्या लोकांसाठी आपल्याला पळायचं आहे, ह्या लोकांसाठी काम करायचं आहे आणि जोपर्यंत आपल्या श्वासाचा श्वास आहे तोपर्यंत आपण ह्या लोकांसाठी काम करायचं.
तुम्ही आता सांगितलं की तुमची चांगली इंडस्ट्री आहे आहे पण भोसरीला राहताय तुम्ही, भोसरीला तुम्ही राहायला भोसरीला, इकडं कसं तुम्ही समस्या सोडवणार?
तुम्हाला तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. माझं घराचं काम चालू आहे संदीप भाऊ. मी घर यासाठी बांधतोय, मी हॉल मोठा बांधलाय कारण मला माहिती आहे माझ्याकडे लोक येणार आहेत. मी दिवस आठ दिवसातले चार ते पाच दिवस मी जुन्नरला आहे, दोन ते तीन दिवसच भोसरीला आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला ते पण सांगतो, स ह्याच्यानंतर तिथं एकच दिवस राहील, तर सहाच दिवस राहील. ऑलरेडी माझी इथली लोकांशी नाळ जुळलेली आहे, मला तिथं करमत नाही भाऊ. मी ह्या लोकांमध्ये थांबायचं आहे आणि ह्याच लोकांमध्ये शेवट करायचा आहे आपला.
नाही, आता मी पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न विचारला होता का या मतदारसंघामध्ये सर्वाधिक जास्त मतदारांची संख्या ती कुणाची आहे? आदिवासी समाजाची आहे.
हा
ठीक आहे. तुम्ही आता समजा ओबीसी मधून येता, मग आदिवासींची मतं तुम्हाला मिळतील हे कशावरून?
ऐका, लक्षात घ्या, तेच आमचं आव्हान राहील की कुणी जात म्हणून माझ्याकडे पण बघू नका आणि कुठल्या जातीचा उमेदवार देऊ नका, सगळ्या जातीसाठी काम करणारा उमेदवार द्या. जर जात बघून किंवा जातीचा उमेदवार दिला आणि जातीच्या मागं जर कोण पळत असेल तर जी आज परिस्थिती आहे, जी पाण्याची परिस्थिती आहे, तीच पाण्याची परिस्थिती परत तीच उद्भवणार आहे. हे जे बाकीचे जे मी तुम्हाला विषय सांगितले ना, जेवढे शिल्लक, हे तसेच राहणार आहेत. तुम्हाला आवर्जून
नाही, पण आता जवळपास मी तुम्हाला अजूनही म्हणजे थांबवतो का तीन वर्ष झालं तर प्रशासक आहे, जिल्हा परिषद तर आता बंद आहे, म्हणजे प्रशासक चालू आहे फक्त. तर मग आता हे जे आपल्या तालुक्याचे आता तुम्ही ज्यांचं नेतृत्वाखाली प्रवेश केला होता अतुल बेनके यांना पण इथला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला नाही, तुम्ही काय करणार?
नाही नाही ह्याचा पाण्याचा प्रश्न का काय आहे एक लक्षात घ्या.
पाण्याचा, विजेचा, रस्त्यांचा.
मी माग मगाशी काय म्हटलं तुम्हाला की शंभर वर्ष काँग्रेसनी सत्ता बघली, पण शंभर वर्ष त्यांनी काय केलं नाही का, असं नाही. एक लक्षात घ्या की आमदार निधी एक लिमिटेड आहे किंवा मंत्री निधी एक लि लिमिटेड आहे, मग कुठल्या भागात किती निधी द्यायचा? त्यांनी त्यांनी जो जो प्रयत्न केला, जे जे जेवढे जेवढे कामं देण्याचे त्यांचा मानस होता त्यांनी कामं केलीत ना, नाही म्हणता येणार नाही. मी तुम्हाला काय म्हटलं की मी कुणा विरोधात कधीच बोलणार नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये मागचे आमदार होते त्यांनी रस्त्याची कामं केली, त्याच्यापेक्षा जास्त कामं आपण आता बरेचदा आम्ही ज्यावेळेस अतुल शेटच्या वेळेस आम्ही प्रचार करायचो, त्यावेळेस लोक म्हणे तुमची कामं काय आहेत, हा प्रश्न यायचा ना. पण ज्यावेळेस आत्ता जी कामं पूर्ण होत आहेत, बऱ्याच गावात कामं पूर्ण होत आहेत, आपणच बऱ्याचशा बाईट घेत आहेत, कुठं काम निष्कृष्ट झाल्याचं काही कामं होत आहेत, आपण त्याची बाईट घेत आहेत, म्हणजे कामं आहेत ना, कामं झालीत ना बऱ्याचदा बरीचशी. आता स्थानिक प्रतिनिधींचं काम आहे की तिथपर्यंत जायचं,
ते कमी पडत आहेत,
ते कमी पडतायत ना स्थानिक प्रतिनिधी. आज मला तुम्ही सांगा की दाराघाटा प्रश्नाविषयी स्थानिक प्रतिनिधी तुम्ही जो सांगितला किंवा जो आहे पूर्वीचा, तर त्यांनी नेलंय का तिथं? कधी गेलेत का?
कोणीच नाही नेलं,
हा, पाण्याचा प्रश्न मी तरी बघितला ना की त्यांनी तिथपर्यंत नेलाय.
नाही नाही नेलं. बरोबर तुमचं.
मग हे प्रश्न
पण तुम्ही का आवाज उठवला नाही कधी? ठीक आहे, तुमच्याकडे पद नसू काय नसू, पण एक आता तुम्ही पद नसताना दाराघाटाचा आवाज उठवता, तुम्ही इथल्या समस्यांचा पण आवाज का उठवत नव्हता तुम्ही?
हा नाही नाही उठवणार नाही, याच्यानंतर उठवणारच ना आवाज शंभर टक्के. त्याच्यावर काम चालूच आहे ना, काम करतोयच आम्ही. आम्ही त्याच्या त्याला दुर्लक्षित करीत नाही. मी मला ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न या ह्या भागातला समजला त्यावेळेस मी पाण्याचा प्रश्नाविषयी मी मला फोन आले की भाऊ तुम्ही टँकर द्या. म्हणलं मी टँकर देणार नाही, तुम्ही तिथं बोर करता का? मी बोरसाठी पैसे ॲडजस्टमेंट करून देतो, तुम्ही कायमचा प्रश्न मार्ग लावा.
टाइमपास ज्या चमकायपुरता विषय नाही, कायमस्वरूपी तोडगा काढायचा.
हा हा काय सांगू थोडं का करा. मी स्पष्ट बोललो संदीप भाऊ, मी कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणून बोलत नाही. मला बरेच फोन आले, मी म्हणलं तुम्ही पॉईंट बघा, त्या पॉईंट बघणाऱ्याचे पैसे मी देतो. माझ्याकडे आज पैसे नसतील तर मी ते उद्या भरतो, उधार तुम्हाला मोटर आणून देतो, पण तुम्ही तिथं बोर घ्या, तुम्ही टँकर आणू नका, मी टँकरला एक रुपयाही देणार नाही.
आता जे चालले टँकर देतात लोक, फोटो लावतात, त्याकडे कसं पाहतात?
नाही नाही बाबा एक नाही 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 मी त्यांच्यावर टीका करत नाही.
म्हणजे तुमची टीकाच करणार नाही तुम्ही,
शेवटी बघा, नाही नाही टीका करायचं नाही, टीका करू की वेळ आल्यावर टीका करणार की काय टीका नाही करायची, जे नाही केलं तर नाहीच केलं, आताच ती वेळ नाही टीका करायची.
कोणावरच टीका करायची नाही का? म्हणजे टीका करणार पण वेळेवर.
टीका करू की आपल्याकडे भरपूर मुद्दे आहेत संदीप भाऊ.
आता तुम्ही आता हे सगळं मोठं म्हणजे प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे निरगुड्या गावापासून.
नाही नाही प्रचाराचं नाही, मी एक जनरल चर्चा ठेवली होती, ही ऑलरेडी निरगुड गावची मीटिंग होती, पण नंतर असं ठरलं की दोन दोन चार चार कार्यकर्ते आपल्या आसपासच्या गावातले आपण बोलूयात, म्हणजे तो कार्यक्रम व्यवस्थित होईल, म्हणजे बोलता येईल आपल्याला किंवा तुम
बर, मग काय तुम्हाला आता हे सगळं बोलले लोक कर उभं राहा,
नाही नाही ही सगळी आता तुम्हाला सांगू का, गेली पाच वर्षापासून ही माझ्याबरोबर आहेच.
पण हे निवडणुकीला सोबत राहतील कशावरून?
ह्याच्यातली तुम्हाला सांगू का,
कारण की आता हे जे कौतुक करायला आले होते ते उद्या तुमचे स्पर्धक असू शकतात.
असू शकतात की शेवटी लोकशाही आहे, लढायचं त्याला काय संदीप भाऊ, जब तक जीतेंगे नहीं तब तक लढेंगे.
मग
एक ना एक दिवस लोकांना कळलं ना की हा योग्य उमेदवार आहे. एखादी गोष्ट हातात घ्यायची ना ती पूर्ण करायची, मग कुठली असू द्या.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत मी जे जी कामं हातात घेतली, मला कोणी लोकांनी काही काम आणू द्या, जी कामं हातात घेतली ना ती पूर्ण केली. आता माझ्याकडं माझ्याकडे एखादा विषय येऊ द्या, मी तो नाही वाजवला तुम्हाला सांगायचं कसा पण होते, कुठलाही येऊ द्या ना.
आता हां कोणता विषय तुम्ही का नाही घेत एखादा विषय असा वाजवायचा तर वाजवायचा?
नाही आता तुम्ही साक्षीदार आहे संदीप भाऊ, दाराघाटासाठी मी काय काय केले.
नाही नाही, प्रचंड तुम्ही कष्ट घेतलेले, हे सगळ्या फायली याच्यापेक्षा जास्त फायली तुमच्याकडे मला पण माहिती आहे.
नाही नाही प्रच हा हा
आपण पण अनेक वेळा गेलो होतो, तुम्ही इथं बोर्ड पण लावले होते, वाद पण झाला होता जुन्नर शहरात.
हा
ठीक आहे, त्याबाबत काही नाही. पण आता तुम्ही सगळी ही तयारी चालू केलेली आहे, आता हा पहिला मेळावा इथं धरलाय, आता पुढं काय अजून कुठं मेळावा होणार?
नाही नाही आता काय आहे, जसं ही एक गाव भेट होती, एक गाव मिटिंग होती, तशी प्रत्येक गावात एक छोटी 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 मिटिंग घेणार आहे आणि लोकांना आपली मतं मांडणार आहेत, आपला अजेंडा मांडणार आहे, आपण काय करणार आहोत आणि आपण कशा प्रकारे पुढे जाणार आहोत त्याच्यासाठी आपण सांगणार आहेत लोकांना.
हा तुम्ही आता हे सगळं मेळावे करायचे, खर्च वगैरे येतो सगळं, परंतु उद्या काय, उद्या समजा हे जर इथे वेगळंच आलं, एस सी आरक्षण आलं, एस टी आलं, मग
ठीक आहे ना, मग आपण गप्प का बसायचं? ठीक आहे ना, एस टी आलं तर एस टी आलं, पण पुढे जाऊन आपण म्हणजे पदच आलं पण असं नाही, लोकांमध्ये राहायचं, काम करायचं. शेवटी तो तो ते वरचा विषय आहे, समजा प्रशासकीय विषय आहे, त्या प्रशासकीय विषयानंतर काय येतंय, जिल्हा परिषद त्याला काय आरक्षण येतंय किंवा कुठली गावं तुटतायत, ते आता भविष्याचा विषय येतो, तो कळन आपल्याला.
काम करत राहणार.
एकदा चौदा ज जून चौदा जुलैला गटरचना होतील, सात दिवसांनी त्याचं हे होईल, हरकती होतील, त्याच्यानंतर ते पंधरा चौदा ऑगस्टला फायनल होईल गट, त्याच्यानंतर आरक्षण पडेल. पण अनुकूल आरक्षण यायला पाहिजे अशी भावना आहे.
आदिवासी जनतेला काय आव्हान करणार याबाबत?
आदिवासी जनतेला एकच, मी मगाशी पण तेच सांगितलं, आदिवासी जनतेला एकच आव्हान आहे की जातीचा उमेदवार देऊ नका, जातीसाठी पळणारा उमेदवार द्या. भाऊ मला परवाच तुम्हाला उदाहरण सांगायचे, बेवड्याचे एक माणूस आहे, त्या माणसाचं मुलगा अपंग आहे, गेली वर्ष दीड वर्ष झाला, तो बऱ्याच जणांकडे जाऊन आलाय, समजून घ्या तुम्ही, बऱ्याच जणांकडे म्हणजे तो स्थानिक नेत्याकडे जाऊ लागला असेल, म्हणजे तो काय पुढे गेलेला नाही.
हा आले तुमचे स्पर्धक वगैरे सगळ्यांकडे जाऊन आले.
हा हा तर तो माझ्याकडे आला, मी त्याला म्हणलं की काय, म्हणला की असं असं आहे, असं अशी अडचण आहे.
हा
त्याला मी काय म्हणलं की तू एक काम कर की तू तुला एक दवाखाना सजेस्ट करतो. तो म्हणला भाऊ एवढा लांब जायचं कसं, खर्च कसं करा. म्हणलं तुला जायचा याचा खर्च करतो, तिथला खर्च करतो, पण तू तिकडं जा, तुझं पोरगं सुधरण, तो पोरगं माझा मतदान नको करू म्हणलं, मी काम केलं मतदान नको करू, तुझं पोरगं सुधरू दे म्हणलं, ही भावना आहे माझी म्हणलं, पण मला माझ्या आत्म्याला सांगता येईल की मी अजून एक चांगलं काम केलं.
असे किती लोकांना मदत केली तुम्ही?
मी तुम्हाला सांगतो भाऊ, म्हणजे मी हे बोलणं पण चुकीचं आहे की एखाद्याला मदत केली म्हणजे काढून दाखवणं हे चुकीचं आहे.
नाही नाही, तुम्ही आम्ही विचारतोय तुम्हाला.
पण हा पण मी तुम्हाला सांगतो, मी केलंय, मला जितकं जमल जेवढं जमल. मी तुम्हाला सांगितलं ना की माझ्याकडे नसताना मी दिलेलं आहे. ज्या दिवशी तुम्ही माझ्याबरोबर होते दाराघाटाच्या विषयाबद्दल, भाऊ माझी परिस्थिती ना त्यावेळेची अडचण, मी मला काही वैयक्तिक अडचणी आल्या होत्या, काही खड्डे पडले होते. ते खड्डे म्हणजे माझ्यामुळे नव्हते आले, वेगळ्या कारणामुळे खड्डे पडले होते. मी खूप अडचणीत होतो, तरी पण मी लढत होतो.
खड्डे म्हणजे वैयक्तिक आयुष्यात म्हणजे काय?
हां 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 खड्डे म्हणजे माझे आर्थिक नियोजन बिघडलेलं होतं.
खड्डे म्हणजे काय? हा, आर्थिक, वैयक्तिक वैयक्तिक अडचणी.
सत ज्यावेळेस आपण गेलो ना त्यावेळेस सतरा अठराला माझं वैयक्तिक नियोजन बिघडलेलं होतं. काही गोष्टी चुकीच्या घडल्या होत्या, ज्याच्यात माझा रोल होता, पण ते झालं होतं. पण त्या काळात सुद्धा मी लोकांसाठी लढलोय.
तर हे होते भावी उमेदवार. म्हणजे आता उमेदवार भावी कसं, ते उमेदवारी लढवणारच आहे, फक्त आता काय आरक्षण पडेल त्याच्यावरती आहे. तर चंद्रकांत दादा काजळे यांनी अनेक म्हणजे दोन हजार मला तर आठवते तसं का खूप पत्रव्यवहार केलेला आहे तत्कालीन सी एमना, म्हणजे आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेले आहे. त्याचा उद्दिष्ट एकच होतं का दारेघाट झाला पाहिजे. त्या दारेघाटच्या विषयामुळे अनेक अडचणींना त्यांना तोंड देखील द्यावं लागलं, परंतु अजून देखील त्याच्या फायली ह्या दोन तीन फायली नाही, याच्यापेक्षा जास्त फायली आहेत. आणि पाठीमागच्या झेडपीच्या निवडणुकीमध्ये ते इच्छुक होते, परंतु नवीन असल्यामुळं काही अनुभवाची कमी असल्यामुळं त्यांचा पराजय झालेला आहे. परंतु ते खचून न जाता अजूनही जनतेची सेवा करत आहेत आणि त्यांनी असं आवाहन केलेलं आहे का मला जात म्हणून किंवा काय हे म्हणून मला निवडून न देता मला माझं काम बघून काम करण्याची संधी द्या, अशी त्यांनी मतदारांना विनंती केलेली आहे. पाहूया भविष्यामध्ये मतदार कोणाची निवड करता येते. JUNNAR TIMES, Nirgude, Junnar.